नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, पंचतत्व आयुर्वेदमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. बरेचसे लोक साखरेला आरोग्यदायी योग्य असा पर्याय म्हणून गूळ खायला सांगतात. आज आपण खरंच गूळ हा साखरेला पर्याय आहे का, एक आरोग्यदायी पर्याय म्हणून आपण तो खाऊ शकतो का, हे आपण आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी योग्य माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. बरेचसे लोक वजन कमी करायचं आहे म्हणून साखर बंद करतात आणि साखरेच्या ऐवजी गूळ खायला सुरुवात करतात. परंतु साखरेमध्ये जर 100 ग्रॅम साखर घेतली तर त्याच्यामध्ये 387 ते 390 पर्यंत कॅलरीज असतात आणि गुळामध्ये 383 किलो कॅलरीज असतात. म्हणजे दोन्हीमध्येही जवळपास सारख्याच प्रमाणामध्ये कॅलरीज आहेत. त्यामुळे आपण जर वजन कमी करण्यासाठी साखरेऐवजी गूळ खात असू तर ते योग्य नाहीये. आपण उलट या गैरसमजामध्ये राहू की आपण कोणता तरी हेल्दी पर्याय आपण सिलेक्ट केलेला आहे आणि त्यामुळे गोड पदार्थ किंवा कॅलरी आपल्या शरीरामध्ये जास्त प्रमाणामध्ये जाण्याचं शक्यता जास्त आहे. म्हणून साखरेऐवजी गूळ खाणं हा योग्य पर्याय नाही. बरेचसे डायबिटीस असणारे लोक आता साखर बंद करायची म्हणून मग गूळ खायला सुरुवात करतात. त्यांना गूळ हा एक आरोग्यदायी पर्याय असा सांगितला जातो, म्हणून गूळ खायला सुरुवात केली जाते. परंतु गुळामध्येही तेवढ्याच प्रमाणामध्ये साखर असल्यामुळे डायबिटीसमुळे होणारे जे कोणते दुष्परिणाम आहेत ते त्याच पद्धतीने होत राहतात. त्यामुळे डायबिटीस असणाऱ्या लोकांनी तर चुकूनही गूळ खाऊ नये. आयुर्वेदानुसारही गूळ हा कफ आणि मेद वाढवणारा असा सांगितलेला आहे. त्यामुळे डायबिटीस असणाऱ्या लोकांनी किंवा ज्या लोकांना डायबिटीस होण्याची शक्यता जास्त आहे, ज्यांचं वजन जास्त आहे, अशा लोकांनी गूळ शक्यतो खाणं टाळावं. आयुर्वेदानुसार कफ आणि मेद गूळ खाल्ल्यामुळे अधिक प्रमाणामध्ये वाढतात. प्रमेह म्हणजेच डायबिटीस या व्याधीमध्येही कफ आणि मेद धातूची दृष्टी झालेली असते, ते अधिक प्रमाणामध्ये वाढलेले असतात. त्यामुळे जर आपण गूळ खात असू तर आपल्याला डायबिटीस होण्याची शक्यताही जास्त प्रमाणामध्ये असते आणि जर डायबिटीस असेल तर तो अधिक प्रमाणामध्ये वाढण्याची शक्यताही जास्त असते. साखरेपेक्षाही गूळ खाल्ल्यामुळे प्रमेह हा व्याधी अधिक प्रमाणामध्ये शरीरामध्ये बळावतो. एक आरोग्यदायी पर्याय म्हणून आजकाल गुळाचा चहा पिण्याची फॅशन चाललेली आहे. त्यामध्ये साखरेऐवजी गूळ वापरलेला असतो, परंतु दूध आणि गूळ हे दोन्ही एक विरुद्ध अन्न आहे. याच्यामुळे रक्ताची दुष्टी होते, त्वचा विकार बळावतात, पचनाचे विकार वाढतात. त्यामुळे दूध आणि गूळ एकत्र असणारा चहा हा शक्यतो टाळावा. परंतु काळा चहा असेल आणि त्यामध्ये तुम्ही पुदिना, गवती चहा, आलं यासारखी द्रव्य टाकत असाल आणि त्यासोबत जर तुम्ही गूळ टाकून घेत असाल तर तो एक हेल्दी पर्याय होईल. परंतु दुधाच्या चहामध्ये गूळ टाकून घेऊ नये. विरुद्ध आहाराबद्दल अजून जर तुम्हाला माहिती हवी असेल तर आपण त्यावर एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तो आपण पाहू शकता. आता आपण हे जाणून घेऊयात की लोक गुळाला साखरेपेक्षा चांगलं का म्हणतात. गुळामध्ये आयर्न, कॅल्शियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम यासारखे मिनरल्स असतात जे साखरेमध्ये अजिबातच नसतात. साखर म्हणजे पूर्णपणे शुगर असते, परंतु गुळामध्ये हे मिनरल्स थोड्या प्रमाणामध्ये असतात, परंतु त्यांचं प्रमाण एवढं कमी असतं की त्या मिनरल्ससाठी आपण गुळाचं सेवन करणं हे आपल्याला फायदेशीर ठरणार नाही. उलट एक गुळामध्ये गोडवा हा थोडा साखरेपेक्षा कमी असतो, त्यामुळे जर चहामध्ये आपण एक कप चहामध्ये एक चमचा साखर टाकत असू तर तेवढा गोडवा चहाचा तयार होण्यासाठी आपल्याला 2 ते 3 चमचे गूळ टाकावा लागतो. म्हणजे इनडायरेक्टली आपण जास्त प्रमाणामध्ये कॅलरीज आणि जास्त प्रमाणामध्ये साखर आपल्या शरीरामध्ये घेत असतो. त्यामुळे गूळ त्याच्यामध्ये असणाऱ्या मिनरल्ससाठी घेणं हे आपल्यासाठी योग्य ठरणार नाहीये. थोडक्यात गूळ हा साखरेसाठी आरोग्यदायी पर्याय असा ठरू शकत नाही. जर आपल्याला गोड पदार्थ खाणं टाळायचं असेल तर आपण साखर आणि गूळ हे दोन्ही पदार्थ खाणं बंद करणं गरजेचं आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. अजून कोणत्या विषयावर जर माहिती हवी असेल तर आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. धन्यवाद.